धन्य जिजामाता. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. जिजाऊंना लहानपणापासूनच राजनीती व युद्धनीतीचे शिक्षण मिळाले. जिजाऊ तलवार, दांडपट्टा चालवण्यात पटाईत होत्या. सोळाशे दहा मध्ये जिजाऊंचा विवाह वेरूळ येथील शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंना जिजाऊंची सेवक दासी त्यांची काळजी घेत होत्या. एके दिवशी दासी जिजाऊंना विचारायला आली, सांगा राणी सरकार, तुम्हाला काय खावेसे वाटते, तुम्हाला कशाचे डोहाळे लागले आहे? तेव्हा जिजाऊ म्हणाल्या, आम्हाला भरदाट घोड्यावरील रपेट सवारी करावीशी वाटते, तलवार, भाला, दांडपट्टा चालवावासा वाटतो. मग सांगा, अशा स्त्री सांगा, अशा मातेच्या पोटी कोण जन्माला येणार? हिंद अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या वाघिणीने जन्म दिला. एका भल्या पहाटे सनई चौघडे वाजू लागले. सगळीकडे सागर वाटायला सुरुवात झाली. सिंह गर्ज मेघ गर्ज मराठो के नेत्र गर्ज, सिंह गर्ज मेघ गर्ज मराठो के नेत्र गर्ज, देखने शिवशंकर का रौद्र रूप नेत्र गर्ज, देखने शिवशंकर का रौद्र रूप नेत्र गर्ज, किले के एक दार से चिंगार सुलग उठी, किले के एक दार से चिंगार सुलग उठी, हिंदवी के घर से एक हिंदवी के घर से किलकार गूंज उठी, हिंदवी के घर से किलकार गूंज उठी, शेरनी के कोख से एक बालक ने जन्म लिया, शेरनी के कोख से एक बालक ने जन्म लिया, शिवजी ने खुद का अंश वसुधा को भेंट दिया, शिवजी ने खुद का अंश वसुधा को भेंट दिया. अशा या गोड वातावरणात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराज शिवाजी महाराज जिजाऊंच्या संस्कारात वाढत होते. शहाजीराजांनी शिवरायांना आणि जिजाऊंना पुण्यातील झा पुण्यातील जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी लाल महालात पाठवले. जिजाऊ आणि शिवराय पुण्यात गेलेही, पण तेथे होते कोण? मोगली फौजांनी पुणे बेचराख करून ठेवले होते. सर्वत्र जंगल आणि जंगली प्राण्यांचा त्रास, जंगली प्राणी माजले होते. शेतकऱ्यांनी पीक पिकवले, पीक पण चांगले आले, पण पण रानटी प्राण्यांचा त्रास काही कमी होत नव्हता. गावागावात दवंडी दिली की जो कोणी प्राण्याची शिकार करून आणेल आणि आणेल त्याचं शेपूट दाखवायला आणेल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल. लोक प्राण्याची शिकार करून त्याचं शेपूट दाखवून सोन्याचं कडं घेऊन जाऊ लागले. एका मध्यरात्री एक तरुण पोरगा कोल एक तरुण पोरगा लांडगा मारून त्या लांडगा मारून तो खांद्यावर घेऊन आला. आऊसाहेब त्या पोराला म्हणाल्या, मी फक्त शेपूट दाखवायला सांगितलं होतं. तो पोरगा झटकन म्हणाला, आऊसाहेब मी हो कडं भेटावं म्हणून नाही आणला, तर माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी म्हणून घेऊन आला आहे. त्या पोराचं नाव होतं तानाजी. तेव्हापासून तानाजी जिजाऊंचे झाले ते मरेपर्यंत. आजकालची पोरं जागरण गोंधळात लग्नाच्या वरातीत सुद्धा बाया नाचवतात आणि गाणं लावतात चमके शिवबाची तलवार. शिवरायांच्या दरबारात कधी बाई नाचली नाही, पर स्त्रीला सुद्धा माता भगिनींचा दर्जा मिळाला. जाता जाता एवढंच म्हणेल, जिजाऊ तुम्ही नसता तर राहिली नसती अंगणात तुळस, जिजाऊ तुम्ही नसता तर राहिली नसती अंगणात तुळस, आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला घातले तर नसते तर दिसले नसते मंदिरावर कळस, दिसले नसते मंदिरावर.